ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुक्याला यंदा लवकरच पाणीटंचाई जाणवणार, पाण्याअभावी ऊस पिके प्रभावित होण्याची चिन्हे. शिरोळ तालुक्याला यंदा लवकरच पाणी टंचाई जाणवणार असल्याचं चित्र दिसत आहे. शिरोळ तालुका संपूर्ण ऊस व भाजीपाला शेती यावर अवलंबून आहे. या दोन्ही पिकांना पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. ऊस भाजीपाला हे नगदी पीक म्हणून ओळखलं जातं. या दोन्ही पिकांना पाट पाण्याची सोय केली गेली आहे, त्यामुळे पाण्याचा जास्त वापर होतो.
यंदा धरणसाठ्यातील पाणी उपलब्धता पाहता पिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार असल्याचं दिसून येतंय. पंचगंगा, शरद, गुरुदत्त, जवाहर, दत्त आदी साखर कारखाने या क्षेत्रातील ऊस पिके प्रभावित होण्याची चिन्हे आहेत. शिरोळ तालुक्यात नेहमी सरासरीपेक्षा कमी पाऊस पडत असतो. परतीचा पाऊस यावेळी बरसलाच नाही. सतत बारमाही वाहणारी कृष्णा नदी यावेळी फेब्रुवारी महिन्यातच उघडी पडली आहे. या नदीवरील विद्युत मोटारी आतापासूनच उघड्या पडल्या आहेत. आगामी काळात वीज कपातीमुळे अनेक गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासणार असल्याचे संकेत आहेत. ज्या फीडरवरील बिगर शेती, व्यावसायिक, औद्योगिक, सरकार कार्यालय व ग्रामपंचायत पाणी पुरवठ्याची वसुलीचे प्रमाण कमी असेल त्या फीडरला पुढील महिन्यापासून भार नियमन लागू करण्यात येईल. त्यामुळे सर्व संबंधित ग्राहकांनी आपली वीज बिले वेळेत भरून भार नियमनाचा कटू प्रसंग टाळावा, असे आवाहन शिरोळचे deputy executive engineer Ganesh Galande यांनी केलं आहे. दरम्यान सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी वाढल्यामुळे चांदोली व कोयना या दोन्ही धरणातून एकतीसशे क्युसेस पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. वारणा धरणात तेवीस पूर्णांक शेहेचाळीस टीएमसी व कोयना धरणात सदुसष्ट पूर्णांक अठ्ठावीस टीएमसी इतका पाणीसाठा शिल्लक आहे. अद्याप उपसा बंदीचा आदेश लागू करण्यात आलेला नसल्याने सांगली विभाग पाटबंधारेच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.